MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMES बातम्यांसाठी मी यशवंत गाडेकर. पाहूया आत्ताच्या क्षणाची बातमी. जळकोट ग्रामीण भागात नाविन्यपूर्ण उपक्रम व सेवा अंमलबजावणी करण्यासाठी विभागीय आयुक्त संभाजीनगर यांच्या आदेशाने व महाराष्ट्र शासनाच्या वतीने जळकोट येथे ग्राम दरबार उपक्रम अंतर्गत एक दिवस गावकऱ्यांसोबत या कार्यक्रमात विविध खात्याच्या कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधून विविध योजनेची माहिती दिली. जळकोट येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात बुधवार दिनांक बारा रोजी ग्रामपंचायत कार्यालयाच्या सहकार्याने व महाराष्ट्र शासनाच्या वतीने ग्रामस्थांच्या विविध खात्याच्या अडचणी सोडवण्यासाठी ग्राम दरबार भरवण्यात आला होता. सरपंच गजेंद्र कदम पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या दरबाराची सुरुवात महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी ग गावकऱ्यांच्या वतीने सर्वच खात्याच्या कर्मचाऱ्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या दरबाराचे प्रस्ताविक सरपंच गजेंद्र कदम पाटील यांनी केले. यावेळी महसूल विभाग, पंचायत समिती विभाग, पशुसंवर्धन विभाग, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, कृषी विभाग आदी विभागाच्या कर्मचारी यांनी ग्रामस्थांच्या अडचणी ऐकून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केले. पी एम किसान सन्मान निधी, घरकुल, वहिवाट शेत रस्ते आदीसह नागरिक समस्यावर ग्रामस्थांनी आपली मते मांडली. या ग्राम दरबारात पंचायत समिती विस्तार अधिकारी एस एस कळसाई सावळे, किशोर जाधव, सूरज काकडे, मनोज पाटील, डॉक्टर ईश्वरी घा घालदुडे, तलाठी गायकवाड, मयूर गुलमिरे, पशुधन विकास अधिकारी सिसोदिया यादींनी शासकीय प्रतिनिधी म्हणून सहभाग नोंदवला. यावेळी गावकऱ्यांना डॉक्टर सिसोदिया यांनी पशुसंवर्धनाच्या विविध योजनांची माहिती दिली व शेतकऱ्यांच्या जनावरांच्या आजाराबाबत व योजनेची माहिती पत्रकाचे वाटप केले. यावेळी महेश कदम, यशवंत कदम, राजू पाटील, बसवराज कवटे, कृष्णात मोरे, शिवाजीराव कदम, शंकर वाडीकर, अनिल म्हेत्रे, पिंटू चुंगे, महादेव कागे, कल्याणी साखरे पत्रकार, मेघराज किलजे, सुनील माळगे, संजय पिसे, वसंत जाधव, अविनाश किलजे, संतोष सुरवसे, विभाग भोंगे, सु सुदीप चौधरी यादींनी परिश्रम घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जळकोट ग्रामपंचायत कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन निळकंठ इटकरी सर यांनी केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.